सर्व सकलमाळी समाज, सर्व बंधू भगिनींचं मनपूर्वक सकलमाळी समाज चिंतन बैठकीमध्ये सर्वांचं स्वागत करते. खरं तर प्रास्ताविक या ठिकाणी मला मांडण्यासाठी आमंत्रित केलेलं आहे. प्रास्ताविक मांडत असताना विशेष करून हा उल्लेख करावासा वाटतो की सकलमाळी समाजाची आज पाचवी चिंतन बैठक या ठिकाणी संपन्न होत आहे. त्यापैकी पहिली बैठक किंवा सुरुवात जी झालेली आहे ती सुरुवात म्हणजे सात जून दोन हजार तेवीसला पहिली बैठक त्या ठिकाणी बंधन लॉनला पार पडलेली आपल्याला दिसून येते. अशा एका पाठोपाठ चार बैठका संपन्न झाल्यात आणि त्या बैठका सुद्धा सुंदर अशा सर्व बंधू भगिनींच्या उपस्थितीमध्ये यशस्वीरित्या संपन्न झालेल्या आपल्याला दिसून येतात. प्रत्येक मिटिंगला महिलांचा सुद्धा मोठ्या प्रमाणात सहभाग असलेला दिसून येतोय. सुरुवातीला दोन तीन मिटिंगला नव्हता, पण नंतर तिसऱ्या चौथ्या मिटिंगला चांगल्या पद्धतीने महिलांचा सहभाग असलेला आपल्याला दिसून येतो आणि महिला खरंच मोठ्या संख्येने येतात. त्यासाठी महिलांच्या आवडीचं व्यासपीठ, खास व्यासपीठ या सकलमाळी समाजाच्या चिंतन बैठकीने खुलं करून दिलेलं आहे. जसं काही चौथ्या चिंतन बैठकीसाठी संगीत खुर्ची असेल, त्यानंतर क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीमाई फुले यांनी स्त्री शिक्षणाची जी मुहूर्तमेढ लो रोवली, खरं तर पहिली सामाजिक शैक्षणिक क्रांती फुले दाम्पत्याने या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये, या भारताच्या भूमीमध्ये केली. अशा फुले दाम्पत्यांनी दिलेल्या शिक्षणामुळे, ज्ञानामुळे आम्ही समस्त भगिनी त्या ठिकाणी शिकू शकलो, ज्ञानगंगा मिळवू शकलो आणि तुमच्या पुढं मी दोन शब्द बोलण्याचं त्यामुळे धाडस करू शकले. या सकलमाळी समाज चिंतन बैठकीचे जे आयोजक आहेत, त्या आयोजकांनी आम्हा महिलांसाठी खास व्यासपीठ उपलब्ध करून दिलं आहे. म्हणजे मागच्या वर्षी, मागच्या बैठकीला चौथ्या बैठकीला.